<laughs> इतनी खुशी. माणसं खासान तुम्ही, तुमचं काय?
मग.
बडबडे. <laughs> कोण प्रेम करत नाही ना बाई?
मग.
ते बोलताना चिमूटभर चिमूटभर तर मीठ टाकतात. हसतोय माझा नाव. गोल गोल गोल.
अरे, नीट तर बोल पहिला.
Hi guys, welcome to my channel. So आजचा स्पेशल ब्लॉग आहे, रेसिपी स्पेशल, आणि मला मदत करतोय माझा नवरा. तर असं काही नाही आहे, तो त्याच्या आवडीची गोष्ट बनवायला लागला आहे, पण तो काय बनवतोय हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा रेसिपी ब्लॉग असणार आहे, सो तुम्हाला नक्की आवडेल. मी लास्ट टाईम मेथीचा पराठा बनवला होता, बट ह्यावेळेस मी बटाट्याचा पराठा बनवणार आहे आणि ती रेसिपी मी शेअर करते. याला खूप आवडतं बटाट्याचा पराठा. ऑफिसला खास सांगितले, मी आज ऑफिसला पण घेऊन जाणार आहे. सो मी पराठा बनवणार आहे. तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि आमची मस्ती आणि गप्पा पण बघा, काय काय बोलतोय, किती नाराज आहे माझा नवरा माझ्यावर, घरच्यांवर, सगळ्यांवर, है ना बाई? So keep watching. मला नाही वाटत तुम्ही तुमच्या गुलाबजामची रेसिपी कोणाला शेअर करणार आहे.
नाही करणार.
का बरं?
गुपित ठेवणार आहे, गुपित.
गुपित आहे होय?
मग माझ्यासारखे मस्त मस्त गुलाबजामुन सगळेजण बनवून खायला लागलं मग बघणार नाहीत ना ब्लॉग मग.
बरोबर आहे. हां, खरं आहेत, खरं आहे तुमचं.
मग त्याला आम्हाला येते, आम्ही कशाला बघू.
<laughs> परत बघणारच नाही ना तुम्हाला, म्हणून नाही दाखवत ना तुम्ही?
नाही share करणार.
बरं. माझ्या नवऱ्याची सिक्रेट रेसिपी आहे गुलाबजामुनची बरं का. कुणाला सांगणार नाही येत ते. इवन मला पण नाही सांगत. मी तिकडे किचनमध्ये काम करत होते, इकडं मळून पण झालं. आगाव
कारण माझे आवडते जामुन आहेत ते.
झालं का? हां, आवडते, बर. ओके साहेब.
हो.
बरं बरं, ठीक आहे. खवा पण टाकला का?
हा.
खवा टाकला?
अरे, मग खवाच असतो तो. उगच चिमटभर गव्हाचं पीठ असतं आणि उगच चिमटभर रवा असतो त्यात.
हो का?
हा, असं असतं ते.
अगं बाई, ओके, ठीक आहे, ठीक आहे, ओके. गोले बलाय गोले बनाए गोल गोल गोल.
अरे, नीट तर बोल पहिला.
नीट बोल, नीट बोल, नीट बोल.
मस्त असे गोल गोल गोळे करून घ्यावं लागतात. किती कष्ट असतं माहिती आहे तुला?
तुम्ही पार्सल घेऊन या, तुमचं कष्ट राहू द्या बाजूला. नुसते विसरत चाललेत, काही कामं लक्षात ठेवेना माणूस.
गजनी झालाय माझा गजनी.
विचार करून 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 बायकोचा जाच सहन करून करून.
जा ना तिकडे सोलापूरला.
नाही जायचं मला.
कशाला बायकोचा जाच सहन करता?
मला नाही जायचं.
जा मम्मीकडे तुमच्या.
नाही.
कशाला मला बडबड करताय?
तिकडे तरी जाऊन काय करू? तिकडे बी तेच ऐकावं लागेल.
<laughs> सगळीकडे तेच ऐकायला लागतंय का?
हम्म.
बरं, कोणीच प्रेम करत नाही ना?
सुखाने जगू देत नाही मला.
कोणीच प्रेम करत नाही ना तुमच्यावर?
नाहीच करत.
अरे बापरे, मी करते रे बोक्या, मुस्काड्या.
तू बी नाही करत.
काळ्या उंदऱ्या. जाऊ का मग मी लाखनगावला?
जा.
बापरे, काय अन्याय अत्याचार चाललाय.
माझ्यावर.
हा, तेच ना, तुमच्यावरच.
हा.
हा, आता काय करायचं?
नुसता त्रास देत असते, मानसिक त्रास देते मला, मानसिक.
मानसिक, बर, मानसिक अत्याचार चालू आहे माझ्या नवऱ्यावर. त्याच्यामुळं आता लक्ष द्या सगळ्यांनी आणि बघा काही सोल्युशन भेटतंय का याच्यावर.
हा ना.
<laughs> कोण प्रेम करत नाही ना बाई?
मग कोण नाही.
<laughs> कोणीच नाही ना?
तिकडं बायको नीट खाऊ पिऊ घालत नाही आणि तिकडं ते आईला काही पडलेलंच नाही.
आ. है ना?
फोन करत नाही, काय नाही, विचारपूस करत नाही.
हा.
काहीच नाही.
जाऊ देवाला, कामं असतील तुमच्या मम्मीला लई.
बिझी बिझी असेल.
हा, बिझी असन लई. वेळ भेटला का करतीन फोन.
वेळ भेटत नसल.
तुम्ही करा.
हा?
तुम्ही करा फोन.
मी केला होता त्या दिवशी, नीट बोलली नाही मी, तेव्हापासून फोन नाही केलेला.
जाऊ देवाला, कसला तरी गुस्सा आला असेल, सोडा.
काय माहिती बाबा.
मरू दे. कोला बडबड करायची ना, भाजला हात.
तुला बोलत होतो म्हणून तेल उडलं.
हा, मला बडबड केली म्हणून उडलं ते तेल.
तेच.
कळलं का?
तेच.
हा, म्हणून बडबड नसते करायची बायकोला.
काय कामाची?
काही कामाची नसू दे मी म्हणते. हा, कळलं ना?
देवारात ठेवून आरती करतो की तुझी.
हा, करा. अहो, तुम्ही इतकं काम करताय, मला कमेंट्स येतील, नवरा काम करतोय आणि ही नुसती बडबडच मारायला लागली.
हा, तसंच पाहिजे.
असं काही नाही आहे गाईज, मी तयारी करते. बटाटे घेतलेत मी उकडून आणि हे लसूण आणि मिरचीचं पेस्ट केली आहे, पण ती पेस्ट झाल्यासारखी झाली नाही, सोडून द्या. आता मी पीठ मळते.
झालं माझं शेवटचा गाणं माझा.
ठीक. अहो, ते चमके चुपके चपटे चुपटे झाले हो पार.
अरे, ते हे केलेत ना, त्याच्यामध्ये एअर पकडतो, वरचा लेअर येतो त्याला.
हा. गोल गोल झाले पाहिजे गरगरीत रे.
काय सुगरण नवरा नाही भेटला हे.
पाकात टाकल्यावर परत गोल होते ते.
बरं बरं, ठीक आहे, बघू. तर गाईज, मी पराठा असा करणार आहे, म्हणजे सगळं पिठातच मळून घेणार आहे पहिलं. ह्याच्यात मी दिसत नाही आहे पण गव्हाचं पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ जास्त घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये चिमूट चिमूटभर ना ह्याचं बाजरीचं आणि डाळीचं पीठ टाकणार आहे. तर हे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ टाकते मी एक मुठभर, चिमूटभर नाही, सॉरी, सगळा बंबल होते बोलताना. चिमूटभर, <laughs> चिमूटभर तर मीठ टाकतात. <laughs> हसतोय माझा नवरा, इकडं तोंड दाखव.
त्यामुळे हसते.
ओ my God, तांदळाचं पीठ आलं चुकून.
चुकून नसतं ते.
<laughs> मग कसं असतं?
लक्ष नाही दिलं की असं होत असतं ते.
अहो.
किचनमध्ये.
बापरे, एक गुलाबजामुन बनवायला लागले नाही काय बडबड करायला लागले हो. तो पण बनवायला शिकेन मी, बडबड ऐकायची नाही मला तुमची.
मी शिकवलं तर शिकेन ना.
हा, मी काही काम करत करत असतानाच हा पोरगा मळून घेत होते पीठ, माहितीये का? मला कळत पण नाही काय करतो खोटारडा. इतकं पण नसावं माणसाने.
मग काहीतरी खासियत असावी ना. जे बनवता येत नाही त्याच्यामुळे तुला बडबड करीन मी.
हा, ओके.
म्हणून.
I C. हम तुमको देख लेगा. समझे?
बर.
तर आता मी पीठ मळते पहिलं, ह्या बडबडीच्या नादी लागून नाही जमायचं माझं. गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये मुठभर बाजरीचं पीठ, मुठभर डाळीचं पीठ घेतलंय आणि आता ही मी पेस्ट केलेली टाकली ह्या पिठामध्ये. अजून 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 अजून.
अजून काय?
अजून टाकते थोडं मिरची पावडर.
बर.
तिखट नाही झालं पाहिजे ना? पण टेस्ट आली पाहिजे की.
मग त्यासाठी थोडं थोडं टाक बघू शकतेस.
टाकते ना मग. मीठ टाकते. ओके.
अजून?
थोडे जिरे टाकते. मी वाटून घेतले होते जिरे तसे, पण चांगले असतात ना पोटासाठी.
बर.
म्हणून. माझ्या मम्मीने कोथिंबीर दिली आहे.
बर.
घरची.
बर.
आता मी टाकतीये थोडी कोथिंबीर.
पटपटावर ते तर माझे जामून जळायला लागलीत.
आईचं बारीक करायचा असतो गॅस दाबून.
बारीकच आहे एकदम.
अब डाल रही हूँ मैं बटाटा. ओके, जो की आहे आधीचा फेवरेट. बटाटा टाकून आता ते मळून घेणार मस्त आणि मग लाटायचे.
झालं का मळून?
चाललंय.
मळ पटपट.
हळद टाकायला लागत होती जरा जास्त, हा सफेद पराठा होईल आपला.
हो दे, शेवटी पोटातच जाणार आहे ना.
पोटात तर जाणारच आहे.
मग त्याच्यामध्ये पण बघत बसायचं, असं दिसतंय तसं दिसतंय. हां, त्यामध्ये पण बघत बसायचं म्हटलं.
बघायला लागतं.
बर.
तुम्हाला काय कळणार आहे?
बर.
झालंय पीठ मळून.
बर.
जरा वेळ 5-10 मिनिटं ठेवते आणि मग लाटते.
हा, माझं पण झालंय ऑलमोस्ट.
मला तेल आहे आहे.
मग त्यामुळं तर मी म्हणलं ना तुला की तेलाचं पातेलं मी तिकडं तेलाचं कढई तिकडं ठेवतो. तो पाक बनतोय ना सध्या, त्यामुळं तो उडतोय. तर हा बनवलाय आम्ही मस्तपैकी, आम्ही म्हणजे मी बनवलाय साखरेचा पाक. आता तो गोडच बनवलाय तो.
गोड बनवा.
आता मस्तपैकी पाक तयार झाल्यानंतर ना.
तुमच्यासारखा पानसट नको आहे, गोड पाहिजे, गोड पाक पाक.
बंद बंद. तर टाकून बघायचंय त्याच्यामध्ये फुटतो का जामून, त्यालाच लई महत्व असतं. यो नाही फुट्या, नाही फुट्या, नाही फुट्या.
<laughs> इतनी खुशी.
मग एवढं कष्ट करून जर जामून फुटले तर लई वाईट वाटतं.
म्हणजे ते त्याच्यात टाकल्या टाकल्या फुटतात का ते?
हा.
हा, विगरतात.
हा, म्हणजे असं फुटतात आणि पसरतात, खावा वेगळा होतो.
काय बोलताय?
हा.
म्हणजे एवढं करायचं आणि मेहनत व्हायला.
मग.
अरे बापरे.
ते तर महत्वाचं असतं ना.
वाव, गुलाबजामुन. गाईज, गुलाबजामुनचं कौतुक राहू द्या बाजूला. आपण हे मळलंय पराठ्यासाठी पीठ, तर दिसायला तर छान दिसतंय, <laughs> टेस्ट पण छानच लागली पाहिजे. <laughs> वाकडं तोंड करतोय आगाव. कट झाला कसा काय काय माहिती. खूप छान फुगतं ते, मी दाखवते तुम्हाला, थांबा. वा, गुलाबजामुन.
बघ आता गोल गोल व्हायला लागलेत.
हा, आता होता ते गोल. मग असे चपटे चुपटे झालेले होते.
तेच एअर पकडतं ना त्याच्यामध्ये.
बर, तुमच्यासारखे.
स्मेल पण छान येतोय.
पातळ बनवते ह्या वेळेस बघा. लास्ट टाइम ते मेथीचे आहे ना, काहीतरी दुसरं बाजरीचं वगैरे पीठ जास्त झालं होतं वाटतं.
हां,
ते नाही नाही, पातळ नव्हते लाटता येत मला.
तुटत होते का? हां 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 हां.
हे लाटता येतात ते.
ओके.
समजे?
हं.
बात के गहराई को समजो.
बर.
आणि त्रिकोण ब्रिकोण काही करणार नाही, मला झालंय ऑफिसला लेट.
गप गोल लाट.
<laughs> गप गोल लाट.
लास्ट टाइम तुझंच होतं ते त्रिकोण लाटायचं.
अरे छान वाटतं ना आधी त्रिकोण बघायला, मला मस्त वाटलं.
हा.
छान वाटतं.
तुम्हाला नाही वाटलं त्याला मी काय करू? अरे भाज रे भाज.
गॅस मोठा कर की मग. बाजरे बाजरे.
लक्षच नाही माझं. है ना?
काय माहिती कुठं असते आजकाल लक्ष.
मलाच बोला, मलाच बोला, माझाच डायलॉग मलाच बोला. मेरी बिल्ली मेरे को म्याव.
ते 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 कसं झाले माहिती आहे का, आजकाल ते मूवी प्रमोशन यायला लागल्यापासून ना, ते हिरो हिरोईनला भेटल्यापासून ना लक्षच ध्यानावर नाही आहे.
हा हा हा. आईच्या गावात.
ते आवडते आवडते हिरो भेटायला लागलेत ना समोर समोर.
अरे लय भारी होता तो, मला लय आवडला.
त्यामुळंच लक्ष नाही आहे आपलं ध्यानावर.
अजिंक्य राऊत.
हम्म. बर.
एक नंबर, खूप मस्त होता माहिती आहे का?
बर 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 बर.
खूप छान होता. <laughs>
नवऱ्यासमोर बोलते एवढं लक्षात ठेव.
मग काय त्याला घेऊन येणार आहे काय मी घरी? तो येणार आहे का आणि माझ्या बरोबर?
हम्म. तो आधीच घाबरला होता, तुझं लग्न झालंय म्हणल्यानंतर तू त्याला बोलायला लावली तेव्हा दोन हात मागच गेला होता तो.
नाही नाही, मी बोलायला नाही लावलं, मी डायरेक्ट गेले बोलायला. आपण कसं डायरेक्ट व्हिडिओ बनवतो बोलायचे.
तो नाही, दुसरा एक व्हिडिओ बनवला होता तो तो.
अरे मी तेच बोलते, मी डायरेक्ट गेले होते बोलायला आणि मग मी बोलले ना, नवऱ्याला सोडून आले मी.
हम्म.
पण तो, अरे बापरे, याच्यात माझा काही हात नाहीये.
हा. हम्म हम्म. माझे जामूनच छान दिसायला लागलेत.
<laughs> आणि माझे पराठे
हे गोल नाही ना काय नाही.
हॅ हॅ म्हणताय तर बाई बरं बघा, बटाट्याचे पराठे आहेत आणि आधी बटाट्याचे पराठे.
मग तूच खा. तूच खा. मी दिवसभर जामून खाईन. राहू दे, मी दिवसभर जामून खाईन.
अरे बटाट्या,
तुला माहिती माझ्या जामून समोर मला दुसरं काही जरी दिलं तर काही नाही लागत.
हा ए
एक एक टायमाला 40-40 जामून खाणारा माणूस आहे मी.
माणसं खासान तुम्ही, तुमचं काय बडबड्या.
मग अं,
सगळ्यांना वाटतं लय शांत नवरा आहे, त्यांना काय माहिती घरात काय आहे. हा सगळ्या फ्रेंड्स माझ्या रील्सवर आता बोलायला लागले, शांत किती शांत आहे तुझा नवरा, त्यांना काय माहिती काय गुणाचा आहे तो.
असंच राहावं लागतं. नाही, असंच राहावं लागतं.
असंच राहावं लागतं काय. तर गाईज आपण पराठ्यासाठी काय काय घेतलं, बटाटा घेतला उकडून, कोथिंबीर कापली, थोडी कोथिंबीर घेतली, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतली आणि मग नंतर ना गव्हाचं पीठ घेतलं. जास्त गव्हाचं पीठ घ्यायचं, बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ मी मूठभर घेतलं. त्याच्यामध्ये हे बटाटा, कोथिंबीर हे सगळं टाकलं, जिरे टाकले, हळद टाकली, थोडी मिरची पावडर टाकली आणि जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं मळून गोळा करून घेतला. 10 मिनिट ठेवला आणि पराठे लाटले. पातळ पराठे होतात, छान होतात, तुटत नाहीत आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. मला बोलून बोलून आणि काम करून घाम आलाय आणि आता मला ऑफिसला लेट झालेलं आहे. सो मी पटकन पराठे लाटून घेतेय. नाश्ता आम्ही केला नाही, आता हे झाल्यावर आम्ही नाश्ता करणार आहे.
तर गाईज, आपले झालेत पराठे रेडी आणि आम्ही नाश्त्याला पण घेतलंय. तर पराठे खूप छान झालेत. मी एक घास खाऊन बघितला, माझी सवय आहे कायम. तर खूप छान झाले ते. तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि करा पराठे. म्हणजे मी नवीन आहे पराठे स्वयंपाक किचनमध्ये, पण मी नवीन असं काही काही ट्राय केलं का मला खूप खुशी होती, खूप आनंद होतो आणि मला असं वाटतं की मी जसं बनवलं आहे तसं मी शेअर करावं तुमच्यासोबत, म्हणून मी शेअर केला आहे व्हिडिओ. आणि माझ्या नवऱ्याने गुलाबजामुन बनवलेत, खूप छान बनवलेत, मला खूप आवडले. आणि आवडतंय का? हां, तर आवरतोय आम्ही, ऑफिसला जायचं आहे, त्यांना पण जायचं आहे, मला पण जायचं आहे. लेट झाले खूप. आता मस्त पटकन नाश्ता करतो, आवरून मग ऑफिसला जाणार. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि मी खूप गडबडीत गडबडीत बनवला आहे, कारण मला ही रेसिपी खरंच शेअर करायची होती, नाहीतर इतका वेळ नव्हता की हे सगळं करत बसेल. साडी घातली मी खास ब्लॉग काढण्यासाठी. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारं प्रेम द्या, तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.